कांद्याच्या पोत्यावर बसलेला बाप आणि जमिनीवर पडलेली स्वप्ने. सोलापूरच्या कांदा मार्केट यार्डमध्ये हा फोटो पाहताना क्षणभर काळजाचा धडका थांबता. कांद्याच्या पोत्यावर बसलेला हा वृद्ध शेतकरी म्हणजे एखाद्या थकलेल्या आयुष्याची चालती बोलती कहाणीच आहे. डोक्यावर पांढरी टोपी, अंगावर मळलेला कुर्ता आणि चेहऱ्यावर खोल गेलेल्या सुरकत्या. या सुरकत्यात फक्त वय नाही तर वर्षानुवर्षाची कष्ट कहाणी दडलेली आहे. रात्रभर जागून ट्रकाच्या आवाजात, धुळीत आणि थकव्यात हा शेतकरी आपला कांदा घेऊन इथे आला. मनात एकच आशा, आज तरी भाव चांगला मिळेल का? पण समोर उभा आहे तो बाजार, जिथे भाव माणसाच्या कष्टावर नव्हे तर सौद्यावर ठरतो. या कांद्याच्या प्रत्येक पोत्यात शेतकऱ्याचा घाम मिसळलेला आहे. पाण्यासाठी केलेली भटकंती, आकाशाकडे लावलेली नजर आणि उसनेवारी, कर्ज, घरातील चुलीचा धूर, सगळं काही ह्या पोत्यात बांधून तो आज इथे बसला आहे. शेजारी उभ्या असलेल्या महिला शेतकरी कांदा हाताने चाचपतत आहे. जणू त्या कांद्याला नव्हे तर आपल्या नशिबालाच हात लावून पाहत आहे. दर किती मिळेल हा प्रश्न त्याच्या बोटाच्या थरथरीतूनही जाणवतो. हा बाप काही बोलत नाही, पण त्याच्या मौन खूप काही ओरडून सांगतंय. आज जर भाव पडला तर उद्या मुलाची फी, घरात औषध आणायला पैसे किती उरतील का? कर्जदार उद्या दारात उभा राहील तर त्याला उत्तर द्यायचं काय? सोलापूर कांदा मार्केट यार्डमध्ये दररोज असे असंख्य बाप बसलेले असतात. कोणी पोत्यावर, कोणी जमिनीवर, तर कोणी नशिबावरच टेकून. सरकारच्या घोषणा, हमीभावाचे कागद आणि योजना या सगळ्यांचा या पोत्यापर्यंत पोचायला अजून किती काळ लागणार? हा फोटो एकच हळवा प्रश्न विचारतोय. कांद्याला भाव नसला तरी शेतकऱ्याच्या कष्टाला तरी किंमत आहे का? जोपर्यंत या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही तोपर्यंत कांद्याच्या प्रत्येक पोत्यावर बसलेली ही वेदना तशीच राहणार आणि शेतकऱ्यांच्या काळीज मात्र दररोज थोडं थोडं तुटत राहणार.